नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात अजून मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात मान्सून पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त मोठ्या प्रमाणात भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सूनचा जोर वाढत आहे. त्यामुळे पुढील तीन दिवसात महाराष्ट्रात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस तर काही भागामध्ये मुसळधार ते काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसात पावसाचा जोर केरळ, कर्नाटक, गोवा या किनारपट्टीच्या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त असून आसपासच्या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील आणि पूर्व भागात हलका मध्यम राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागातही मान्सून पावसाचा जोर वाढलेला असून विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. आंध्र प्रदेशातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामल, भुवनेश्वर, कोरबा, धनबाद, कोलकाता इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागातील दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीचा जोर असून आसपासच्या भागातही ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा या भागात जबरदस्त अतिवृष्टी राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, वास्को the gamma तसेच वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागातही तुफान अतिवृष्टीची शक्यता बघायला मिळणार आहे. पडला, अलगोटे, तिक्सा, कास्टोल रॉक, साईगाव, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी इकडे तुफान अतिवृष्टीचा अंदाज आहे. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बघितला असता बेळगाव, बाची, खानापूर, निटूर, गोंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात कडेगाव, पटेगाव, दिगळा, वायगणी, पोईप, कासल, पोंडा, राधानगरी या भागातही तुफान अतिवृष्टी राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टी. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाण राहील. पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखजन या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अडदाला मुसळधार स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी आणि मुरगुड या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, सल्लगा, कागल, इचलकरंजी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर राहील. कोल्हापूर, ज्योतिबेल, किनीकोडाली, अष्टा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळू, मलकापूर, कुकुर्लाई मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि मंगसुळी, कुडाची, शिरगोपी, रायबाग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भागलपूर, भिलर, जत, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग या भागातही मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे खानापूर, नागज, आटपाडी, चिनके, दिघाची मध्यम स्वरूपात राहील. रामपूर, पलूस, विटा तसेच नरसिंहपूर, इस्लामपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मायणी, वडूज, निंदाल, दहिवाडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रहिमतपूर, कोरेगाव, आद्राकी, नांदल, फलटण, लोणात, खंडाळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे तसेच सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर, महाबळेश्वर या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर या भागात सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीकडे बघायला मिळणार आहे. वाई, रावडी, बोर, शिरोळ, महाड, वर्धन, गोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोरेगावलाही तुफान अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. देवरा, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे या भागात जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घेडी, चिनके, दिघाची, म्हसवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, विलाटी, सोलापूर तसेच वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तसेच अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, उमरगा, नलदुर्ग, होर्टी, मोष्टी या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवडीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरणगाव, पेरबंग, पानेगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाची शक्यता राहील. बेमले, टेंभुर्णी, कुरुडवाडी, वांगी, केरन, इंदापूर, खोंडे, सेलसेस, परांडा, करमाळा, भिगवण या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा इकडे जोरदार स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा तसेच अहिल्यानगर, भालवानी, टाकळीढोकेश्वर, आलेआणे, आळकुटी, मध जुन्नर, ओतूर इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, गुडगाव, भगूर, पातळी, जांभळी, अमरापूर, माका, घोडेगाव, वांबोरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडोलबर्बा, बनास नेवासा, देवळी प्रवरा, अश्वी लोणी, श्रीरामपूर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अश्वी लोणी, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे तुफान पावसाचा अंदाज चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कसमत या भागात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल या भागात जबरदस्त मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, वरळी कोळीवाडा या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालीबाई साखरे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पेलवी, खोटाले, सम्राट गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, खोडाला, परळी, वाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून पालघर, मानोर तसेच सपाले, कुडण, जव्हार, मोकडा, त्र्यंबक, कासक रोड, वानेगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे लाडाची, अरसूल, शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तिरडी, डुबरे, नांदूर शिंगोटे, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, देवगाव, मंजूर, येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारामलाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोटांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, तालवड, ममदापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर पुढील तीन दिवसात जबरदस्त पावसाचा अंदाज हा मालगाव, नांद्राणे, शिरळ, मेवंबी, चाळीसगाव या भागात असून मालेगाव, अंजंग, निमशिवडी, नामपूर, चिंचवे, अंजाले, साक्री, बॅट, नंदुरबार जिल्ह्याचा काही परिसर या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ताहाराबाद, चिंचलेलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवी दुसाने, अंजाले, रणाला, धोंडाईचा, खरपाली, शहादा, मालगाव, भालाने, वाडबिके मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात चिचोड, खेटिया, शहादा, असोल, मालगाव मध्यम स्वरूपात राहील. धोंडाईचा, सिंदखेडा, चिमठाणे, देवी दुसाने, चिंचवड, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या बहुतांश भागात राहील. जळगाव जिल्ह्याकडे वाजेपूर, सत्रेसेनला मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, आडगाव, हिरापुरा यावल इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, परोळा, अंमळनेर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, जामनेर, भोड तसेच भडगाव, पाचोरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये साईगवन, चाळीसगाव, कन्नड, अतनूरलाही बऱ्याच ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अलगुपा, देवगाव मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. फुलंब्री, विरमगावलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, गंगापूर, वैजापूर, ढाकीपाल, पैठण मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोचोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, जालना, बदनापूर मध्यम जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुढील तीन दिवसात देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागात जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, करकमला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धारूर, जलम, चौसाळा मध्यम हलका पाऊस राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तारखेट, भूम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशीपेठ, धाराशिव, कामेगाव, बिमली, बेरबंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवळी, नळदुर्ग, होटीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, कोंडबाडा, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड या भागात मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. दक्षिणेकडे जोर वाढलेला असून घाटंजी, किल्लारी, निलंगणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मुरकी, उदगीर, रावणकोला, वणुजुक, जळकोट इकडे मध्यम हलका राहील. देगलूर रोडलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी आणि पाथरी, आष्टी, माजलगाव या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जरीबोरी, जिंतूर, मठा, परतूर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, मुखेड, भोकर, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, आडगाव, मोरचुंदी, ढाकणेलाही मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, मालेगाव तसेच मंगरुळपीर, कडसाना, खेडा, परतूर, महसूल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मेहकर, डोणगाव, खुदनापूर, घाटबोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिखली, खेलवड, बुलढाणा, गिरडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गव्हाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, जळगाव जमत, मासराखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, पलसी, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पात्रोडा जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. अकोला, बोरगाव मंजू, बाळापूर, खामगाव, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मुसळधार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोची, अचलपूर, चिखलदरा, हरिसाल, धारणी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपात राहील. तसेच अमरावती, बडनेरा, मोझारी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड या भागात जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर इकडे जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, धारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही मध्यम स्वरूपात राहील. वणी कारला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे मोरली, कुटवाडा, चारगोबके, चिमूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली तसेच लगतचा परिसर बघितला असता सोनापूर, शिरपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी, गोट, मुलसावलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, मुरमगाव, धनोरा, नाटेचक तसेच मालवेरा, देसिंग, दिगोरी, किमटीमेदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. कापसी, पंकजला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, आहेरी, मुलचेरा, आष्टी, पासेवाडा, सुंदरा इकडे ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज साखरटोळा, आमगाव, लांजी, सांगझरी, तिरोडा मुसळधार स्वरूपात राहील. तुमसरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, बारासिवनी, बालाघाटला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोलीला मध्यम जोरदार स्वरूपात असून आसपासच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोतंगाव, अडेल, पावनी, भिवापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, असोली, कंधारी, अकोला, खरबसर तसेच बनेरा, गोटी, पारशिवनी, कामठी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, नागपूर, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुरी, कोकटे, तोतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अरवी, वडोणा, लाडगड वर्धा जिल्ह्याकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्गपिंपरी, वाडकी, पुणे आसपासचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.